Bhadgaon police स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे यांची स्थानिक गुन्हे शाखा जळगाव येथे बदली झाली असल्याची माहिती आज दिनांक 11 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे हे सुमारे 1.5 वर्षांपासून Bhadgaon police station येथे कार्यरत आहे. कर्तव्यदक्ष आणि निडर असे पोलीस अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. जनसामान्यांमध्ये सर्वसामान्यमधून वावरत असताना बरीच अशी प्रकरणे त्यांनी शांततेच्या मार्गाने हाताळली असून आवश्यक तेथे वर्दीचाही धाक त्यांनी दाखविला आहे. नुकतेच जळगाव स्थानिक गुन्हे शाखा येथे बदली झाल्याचे आदेश त्यांना प्राप्त झाले असून नवनियुक्त अधिकारी भडगाव येथील चार्ज स्वीकारताच भडगाव येथील चार्ज ते सोडून जळगाव LCBचा चार्ज स्वीकारणार असल्याची माहिती मिळाली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.